गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळची वेळ झालेली आहे बघा. सूर्य आज इकडं आहे असा छान मस्तपैकी. कोंबड्या का वराटत काय म्हणून, कुत्रं दिसलं किंवा ताणलं तरी वराडत राहते ते. तिकडं चुलीला जाळ ही मस्तपैकी घालून. ज्ञानेश्वरी गाडी चार्जिंगला नाही लावली. आणि माझा चाललाय स्वयंपाक, गुरांचं आवरलं, त्यांना खायाही टाकलं, झाडलोट केली. बापूचं काय चाललंय, पोशाख घालून कुठं मिरावतात काय माहित, कुठंतरी चाललेलं दिसतात. सुद्या शेवग्याची शेंग करायची सगळी तयारी करत आणली आणि चूल पेटवायची होती. आणि म्हणलं शेवग्याची शेंग शिजायला घालावं मस्तपैकी चुलीवरती आणि मग धार काढायला जावं. धार काढस्तवर शेंग शिजल. काय तुझं धार काढायची आको काढली नाही, इकडं काय मांडी येऊन बसते का माझ्या आता? हम्म काय काय माझ्या सगळ्या अंगाला केस लागते ते शोटरला. ऐ ऐ लय लाळाला इथे म्हण, काय होतंय? हम्म हो करायचं आहे. चला, आवाज ऐकला की गेली पळून. चला आता शेंग शिजाय घालते, आधी चूल पेटवली. शेंगदाणे पण भाजून घेतले हो का, आता मस्तपैकी कडायला घालते आता. चला, त्या दिवशी काकींच्यातून नवीन मसाला आणलेला, आम्ही गेलतो ना बांगड्या भराय त्यावेळेस हे आणला होता. पण त्याची काय भाजी नव्हती केली, आज करते भाजी. कशी होते बघा, एक नंबर मसाला आहे. काळं तिखट म्हणतात ह्याला, एकदम घरगुती पद्धतीचं गावरान मस्त असं छान. टाकलं नव्हतं मी, मला वाटतं आत्या टाकत होत्या काय जणू, पण मी आजच टाकली आहे. आता भाजी कशी होती आपण बघूया.
छान असं टाकलंय सगळं आता फोडणीला तिला. आता फक्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिलाय, पण ते आता लगेच नाही टाकायचा, थोडी उकळी फुटल्यानंतर टाकायचा. आता छानपैकी अशी भाजी चाललेली. अजून मला धार काढायचं आहे, आज धाराला लय उशीर झालाय. माणसानं आत्या कुठे गेल्या प्रश्न पडला असं, आत्या कुठे गेल्या? आत्या नाही घरी आमच्या. आज सकाळी दे देवाला गेले तर संध्याकाळी येतील माघारी. कुणाकुणाला शेवग्याची शेंग आवडते चुलीवरती छान अशी कमेंट करून सांगा मस्तपैकी. आणि चला मी पण आता धार काढून येते, मग बाकीचा अपडेट तुम्हाला. बापू मग असे कपडे घालून कुठे गेले काय माहिती, मी म्हटलं घरात त्याला पण काय आलं नाही तर असो, आल्यावरती घेऊया त्यांचा थोडासा समाचार.
हाय.
झालं की सगळं, आता भाकरी करायच्या राहिले. भाकरी चालल्यात, भाकरी छानपैकी बाजरीच्या भाकरी.
हम्म. काय मम्मीला करमत नसेल, पप्पा गेले ते.
का
मला तर करमना नाहीच आहे.
हो ना, मोबाईल नाही ना बापाचा, लॅपटॉप बघाय नाही ना, पप्पा सगळं गेलं ना गुंडाळून घेऊन.
नाही त्यामुळे नाही अगं, पप्पाला एक असं पप्पामुळे आठवण आहे, पप्पाची लय आठवण येते मला.
हा येन की, तुला काय सांगाव कौतिक तुझं उग. काय मग अण्णा
एकदा मनातलं सांग बरं.
मनातलं सांग की मोबाईल बघायचा आहे म्हणून. हो, आणि अण्णा तुझं काय लॅपटॉप बघायचा आहे म्हणून सांग की.
माझ्याकडे लॅपटॉप गरजच नाही.
मोबाईल आहे की मला तुला, आहे का नाही? तुला काय गरज आहे? आणि इकडे हो अंधार नको धरू.
अगं मम्मी खरंच मनापासून सांगते, मला पप्पाची लय आठवण येते.
बरं असू दे, तू जाय पाहिजे होतं पप्पा बरं.
अय्यो,
काय
ते सही करायची, निकाल आला ते.
कसला नाही का?
हा, परीक्षा झाली दाखवायचं.
दाखव किती मार्क पडली.
किती मार्क पडले दाखव अण्णा तुला.
तीनशे एक्क्याऐंशी.
गप्प.
सगळ्या विषयाची विषय वेगवेगळ्या विषय दाखव ना त्याला.
इथं मला अठ्ठ्याण्णव मार्क पडल्या तर शंभर पैकी. तुझं काय म्हणणं?
कसल्याला?
निकालाला, प्रथम सत्र परीक्षेला.
होय, अभ्यास केलता का?
मग काय.
असू द्या. काय चाललंय माहितीये का, माझ्या चालल्यात भाकरी करायच्या. सकाळपासून थोडा थोडा तुम्हाला अपडेट देतो आली. भाजी पण शिजली आता छान केलेली. शेवगीच्या शेंगीची तुम्ही तर बघितली. आता म्हणलं भाकरी करायच्या. कसं आमच्या आत्याबाई गेले देवाला, तुम्हाला तर म्हणलं. आणि बापू काय आलंच नाही तर लय वाढू झालं, वाढ बघती का बापू कारखान्यावर गेला साखर आणायला का काय काय कळा नाहीच.
मग तुला माहिती आहे का, ही माझी मेहंदी लय आवडली मॅडमला आणि त्यांना.
होय, कपाटात आहे अण्णा.
अगं मग ते सारखं गावात जात बरं का.
हा, आणि काय करायचं? मी सांगितली गाडी फक्त शाळेतच न्यायची, शाळेत तिथे सावली लागली नाही येताना घेऊन यायचं, इकडं तिकडं गाडी हिंडायचं नाही.
आणि त्याच आपल्या मित्रांना पण घेऊन जातो.
नाहीतर मी गाडी द्यायचं बंद करीन आणि तुम्हाला उद्यापासून शाळेत चालत लावीन. मी सांगते नीट, उगा वैताग द्यायचा नाही.
मी नाही जात, तेच जातो.
गाडी शाळेत घेऊन जाताय म्हणजे तुम्ही काय
हो, काल माझ्याकडनं पैसे घेतले, म्हणला का नाही पार्टी करायला जायचं.
इंग्रजीत सत्तर पडल्या तर हिंदीत सिक्स्टी, मराठीत अडुसष्ट.
फक्त सिक्स्टी.
आणि आताच कसं काय दिली ती शेवट असत.
ते आता ह्या मध्ये झालेलं पेपरचं ग.
होय, आणि आमचा तर पिवळ्या कलर आहे.
आणि परत न गणित गणितमध्ये पासष्ट, समाजशास्त्रामध्ये चौऱ्याऐंशी,
हा.
हॅलो, काय चाललंय तुझं?
जलसुरक्षात नव्वद आणि आरोग्य
शेकडा आहे ती शेकडा.
शेरणी शेकडा.
शेकडा नाही, इकडे सांगतोय आरोग्य व शिक्षण आणि जलसुरक्षा.
हा.
जाऊन दे, थांब, मग तू झालं सही.
थांबा आता भाकरी होऊ दे माझ्या, मग सही करायला.
नाही, पप्पाकडूनच सही करायची होती, पण ते सरांनी काल दिलं, मला लक्षातनच गेलं.
जर असू द्या आता काय मी केली मग जमन का नाहीच.
मग काल पप्पा
असू द्या
पप्पा
तेच की. आणि आणि पप्पाचं नाव काढलं आणि ते माझ्या लक्षात आलं.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छानपैकी चाललाय स्वयंपाक तुमचा चालला असन तर माझा पण चाललाय.
पप्पाची मला कॉपी हाणायला दिली नाही, आता मी केली असती.
आज काही चपात्या केल्या नाहीत ज्ञानेश्वरी तुला डब्याला.
काय लाका रोज तुम्ही करा नाही.
अगं हो, दळणं करायच्या, दळण दळणं करावं लागतं आणि गव्हाचं पण करावं लागन, बाजरीचं करावं लागन, दळाय टाकावं लागन नेऊन. पण आता गाडी नाही घरी आज, आता उद्याच करून ठेवावं लागन.
का?
पीठ बाजरीचं संपलं ना, थोडं राहिलं.
उद्या मग आमच्या शाळेत येणार ना?
हा येईन की. किती वाजता?
आज सांगताय नऊ आसपास, नऊच्या.
हो आज सांगितलं विकर असू द्या. बाय सगळ्यांना. कुत्रं गेलं अंडी खायला.